ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना शाखा प्रभाग क्रमांक पंचेचाळीस कचोरे कल्याणच्या वतीने विभागातील इयत्ता दहावी व बारावीच्या सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव रविवारी करण्यात आला. माजी परिवहन समिती सभापती मनोज चौधरी यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीनुसार शिवसेनेच्या वतीने विविध समाजोपयोगी कार्य करण्यात येतात. त्याचाच एक भाग म्हणून मनोज चौधरी यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. चौधरी यांनी प्रभागातील दहावी आणि बारावी उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह आणि शालेय उपयोगी वस्तू भेट म्हणून देण्यात आल्या. यावेळी लोकसभा उपजिल्हा प्रमुख विश्वनाथ दुबे, शिवसेना शहर संघटक पुष्पा ठाकरे, नगरसेविका राजवंती मडवी शेट्टी, समाजसेवक उमेश शेट्टी, पारिजात सोसायटीचे अध्यक्ष रामदास इनलकर, प्रभाकर म्हात्रे, पांडुरंग भोईर, प्रदीप गायकवाड, राजाराम थोरात, नामदेव कदम, अनंत दरेकर, अजय कोठारे, शिवसेना शाखेचे कमलाकर चौधरी, विशाल मुकादम, लालमन पांडे, संजय सिंग, चंद्रकांत कोठारे, संतोष वाघमारे, विनायक चौधरी, संजय चौधरी, साजन चौधरी, सागर चौधरी, यश चौधरी आदी कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक पंचेचाळीस कचोरे या शिवसेना शाखेच्या वतीने आपण दरवर्षी दहावी, बारावी व इतर पदवीधर विद्यार्थ्यांचा नेहमी सत्कार करत असतो. म्हणजे सात वर्षापासून आपण हा कार्यक्रम करत आलेलो आहे. त्यापूर्वी आपण विद्यार्थ्यांना वह्या वाटप वगैरे करायचो, पण कुठेतरी हा विभाग चाल सदृश असल्या कारणाने खूप गरीब मुलं इथे शिक्षण घेतात. कुठे त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण त्यांचा हा गुणगौरव मान्यवरांच्या हस्ते करत असतो. कारण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना शिक्षणा म्हणजे त्यांच्या परिस्थितीनुसार वेगवेगळे क्लासमध्ये शि क्लासेस लावता येत नाही, त्यांनाही आपल्या शाळेवरच अवलंबून राहतो आणि त्यामधूनही विद्यार्थी मेरिटमध्ये येण्याचा लगोलग प्रयत्न करतात. म्हणून त्यांच्या शिक्षणासाठीच हा आमचा एक प्रयत्न असतो.
पूर्व श उपशहर प्रमुख श्री मनोजदादा चौधरी यांच्या हस्ते गेल्या सात वर्षापासून प्रभागातील सर्व विद्यार्थ्यांचा दहावी बारावी इयत्ता दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार केला जातो. ज्या त्यांचा सत्कार करून त्यांना प्रोत्साहित प्रोत्साहन देण्याचं काम दादांच्या वतीने द सातत्याने होत आहे. त्यामुळे प्रभागातील आणि आमच्या सर्वांच्या वतीने दादाचं खूप खूप अभिनंदन आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.